फोगाटे हे सतत वादग्रस्त वक्तव्य करतात काल त्यांनी सरकारच आमचं भिकारी असं एक वक्तव्य केलं आणि त्यांच्यावरती प्रचंड टीकेची जोड विरोधकांनी उठले राज्यातील जे विरोधक आहेत कालच केंद्रीय मंत्र्यांना भेटून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आपण त्याकडे कसं पाहता मी त्याच्या का जास्त काही कॉमेंट करू इच्छित नाही विरोधी पक्ष आहे ते तर अशा गोष्टींचा फायदा घेणारच पण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली नापसंती जी आहे असं वाटतं की या दोन दिवसामध्ये दोन वेळा त्यांनी व्यक्त केलेली आहे त्यापेक्षा मी जास्त काही बोलू शकतो निवेदने आपल्याला एक दिलं त्याबद्दल आपली प्रतिक्रिया नाही रास्ता भाऊ दुकानदार त्यांच्या मागणी बाबत आपली प्रतिक्रिया त्याच्यात मागण्या आहे त्याप्रमाणे आता त्याचा आपण तू बोलायला सांगितलं मुंबईला की काय झालं ते मला सांग कारण आता मरासे जे आहे एक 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 क्लिअर ते करत आहेत फायनान्समध्ये वगैरे माझ्या जे आहे सहकार्य त्यांना मुंबईला बोलायला सांग राष्ट्रवादीचा आमदार आमदारांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे दोन दोन मधील कला केंद्रावर राष्ट्रवादीचे आमदार मांडेकर बाळासाहेब मांडेकर यांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे त्यावर त्या प्रतिक्रिया खाली गोळीबार केला आणि कोणावर केला काही केला कशासाठी केला प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता

काय प्रश्न विचारते कर्जमाफ माफीच्या संदर्भात राज्यात आज ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे त्याबद्दल ठीक आहे ना की आता या बाबतीमध्ये मागे सुद्धा काय मंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबद्दल बोलले की योग्य वेळेला आम्ही ती कर्जमाफी करणार आहोत कर्जमाफी करणार आहेत म्हणजे लोकांना वाटतं की ते आपण करावी आणि मग त्याबद्दल ते मागण्या सुरू होत आहे परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या आधी स्वतः सांगितलेलं

एक तर ना त्या कौतुकास मुख्यमंत्री फडणवीस बाजू आहे आणि दुसरं म्हणजे की पवारसाहेब स्पष्ट बोलणारे आहेत जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देतात आणि ते या महाराष्ट्रातले किंवा या देशातले ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे तो अधिकार करता त्यांना आशीर्वाद देण्याचा